नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकवीस जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून नाशिक या ठिकाणी सकाळचा हवामान अंदाज आपण बघतोय. नाशिक तसेच नाशिकच्या काही परिसरामध्ये म्हणजे ना त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर वणी, निफाड, मनमाड, येवला, तेलवड तसेच मालेगाव, सटाणा, सापुतारा, आवा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे, तर काही ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूर, येवला, सिन्नर तसेच गंगापूर, राहुरी, घोडेगाव, बगूर या ठिकाणीसुद्धा वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मुंबई साईड जर बघितली तर वल वल सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोकण किनारपट्टी पूर्ण हा ही सकाळच्या सुमारास त्या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर सातारा, वडूज, कराड, कोल्हापूर, सांगली, विटा, जत, पंढरपूर, सोलापूर, विजयपूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, पुणे भागामध्ये दौंड, करमाळा, बार्शी, लोणंद, फलटण, लवासा, त्याचबरोबर सासवड या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र कोणत्याही ठिकाणी पाऊस पडणार नाही, त्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन आज होण्याची दाट शक्यता दिसत आहे. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर अळकोटी, शिरूर, राळेगाव, खडा, श्रीगोंदा, कर्जत, त्याचबरोबर जामखेड, पाथर्डी या ठिकाणीसुद्धा वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर संगमनेर, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण, अंबड, संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. सकाळ सुमारास हलके वारे वाहण्याची दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सिल्लोड, मोहरा, अजंठा, कन्नड, चाळीसगाव, पाचोरा, बुलढाणा, चिखली, मोटाला मोताळा, खामगाव, मल मलकापूर, जामनेर, जळगाव, एरंडोल, पाचोरा, जळगाव, भुसावळ, नेवी, चोपडा, अंमळनेर, धुळे, शिरपूर या ठिकाणीसुद्धा पाऊस नसणार आहे. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन आज होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण नागपूर विभागात जर बघितलं तर नागपूर विभागामध्ये नागपूर, उमरेड, बुलढाणा, भंडारा, घोटी तसेच वरुड, उमरेड, गोंदिया, गडचिरोली तसेच वर्धा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. घोटी, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. वर्धा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी होताना दिसणार आहे. आदिलाबाद, नांदेड, आसिफाबाद, चंद्रपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पडण्याचा अंदाज दिसत आहे. माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, लोणार, अहमदापूर, निर्मल, परळी, काहीच बीड, तसेच गेवराई या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. आपण जर दुपारच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसत आहे, तर आपण दोनच्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. नाशिक विभागामध्ये आपल्याला दुपारच्या सुमारास नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. दोन वाजता मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, बरोडा, साक्री, नंदुरबार, नवापूर, शिरपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण चेंज होऊन वातावरणात थोडा पावसाचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, लोणार, जंतर, जालना या ठिकाणीसुद्धा आपल्याला पावसाचा अंदाज मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी आपल्याला दोनच्या सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी येत आहे मित्रांनो. वाशिम तसेच पुसद, करजाना या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, डहाणू, पालघर, वाडा तसेच कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दोनच्या सुमारास येत आहे मित्रांनो. तसेच इगतपुरी, जुन्नर, खेड, पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर तसेच करमाळा, जामखेड, अहिल्यानगर, सातारा, वडूज, कराड, विटा, जत, सांगली या ठिकाणीसुद्धा जबरदस्त जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. कोल्हापूर, निपाणी, गोकाक, बागलकोट, विजयपूर, जत या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे मित्रांनो. अहिल्यानगरच्या भागामध्ये जर बघितलं तर अळकुटी, शिरूर, अळेगाव, खडा, पाथर्डी, जामखेड तसेच कर्जत, श्रीगोंदा, दौंड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. मात्र राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, श्रीरामपूर, गंगापूर, संभाजीनगर, अंबड या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहणार आहे. वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी आपल्या सूर्यदर्शनसुद्धा दोनच्या सुमारास होऊ शकते. त्याचबरोबर येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, कन्नड, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास वातावरण हे हलक्या स्वरूपाचं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तुम्ही जर बघितलं की सिल्लोड, मोहरा, चिखली, बुलढाणा, अजंठा, देऊळगाव राजा, लोणार, मेहकर, रिसोड, वाशिम या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मुसळधार असणार आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडण्याचा अंदाज दिसत आहे. मोटोला, खामगाव, अकोला, परतूर तसेच कर्जाना तसेच वाशिम या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी.